मनाला भिडणारा आणि विचार करायला लावणारा असा हा चित्रपट आहे, जो की आम्हाला खूप आवडलेला आहे आणि तुम्ही सगळ्यांनीही बघितलाच पाहिजे. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज मी तुमच्यासोबत एका मराठी मूवीचा रिव्ह्यू शेअर करणार आहे, तो म्हणजे क्रांतीज्योती विद्यालय मराठी माध्यम. खरंच खूप छान मूवी आहे. पण त्याआधी आमचा शो होता 7 वाजता आणि आम्ही घरातनंच निघालो होतो 7:15 वाजता. जवळपास 15 मिनटं लेट झालेले होते, त्यामुळेच मी धावत पळत सुटलेली होती. मूवी हा ऑलरेडी स्टार्ट झालेला होता. एक सुरुवातीचे 5 ते 10 मिनटं आमचे मूवीचे मिस झालेले होते. पण मूवी जर बघशाल तर खूप जबरदस्त आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलाच पाहिजे. मूवीमध्ये ॲक्टिंग जबरदस्त केलेली आहे, त्याबरोबरच गाणे आणि कॉमेडीही खूप छान आहे. मूवी ही तुम्ही विथ फॅमिलीही बघू शकता. मूवी बघता बघता जवळपास 9:30-10 वाजले होते, त्यामुळे आम्ही बाहेरूनच जेवून जाऊया असा विचार केला होता. जेवणामध्ये मागवलं होतं आम्ही पनीर क्रंची मसाला, जो की फर्स्ट टाईमच ट्राय केलं होतं. एवढा काही विशेष आवडला नव्हता, बट ठीकठाक होता, एवढाही वाईट नव्हता. जेवण वगैरे केलं आणि लास्टला मेन म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे बडी सोप, जी की आपण कधीच कुठेही सोडू शकत नसतो. आणि हो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.